कधी कधी आपल्याला इतकं एकटं वाटतं की आपल्या श्वासाचा आवाजही परका वाटतो. आणि अशा वेळी फक्त एक "तू ठीक आहेस का?" एवढाच प्रश्न हृदयात वादळ शांत करतो. पण हे विचारणारा कोणीच उरलेलं नसेल तर मग डोळेच उत्तर बनतात. काही नाती बोलत नाहीत, पण त्यांची शांतता इतकी गडद असते की मनाची तळतळ जाणवते. त्या नात्यांमध्ये शब्दांपेक्षा जास्त भावना असतात आणि म्हणूनच न बोलता सुद्धा खूप काही सांगून जातात. कधी कधी असं वाटतं की आयुष्य थांबावं, क्षणभर सगळं गोठून जावं, जे हरवलंय ते परत मिळावं. पण वास्तव हे असतं की वेळ मागे जात नाही, फक्त आठवणी मागे खेचत राहतात. माणसं नेहमी आपल्याला समजून घ्यावीत अशी आपली अपेक्षा असते, पण आपणच आपल्याला समजून घेत नाही हे फार उशिरा लक्षात येते. आणि मग सुरू होतं स्वतःला शोधण्याचं एक वेगळंच शांत पण वेदनादायक प्रवास. अश्रूंची किंमत फक्त त्या डोळ्यांनाच कळते जे रात्रभर उघडे राहतात. कारण काही दुःख अशी असतात जी कोणालाही सांगता येत नाही आणि अशा दुःखांना फक्त एकांत समजू शकतो. मनुष्य कधी खूप मोठं हरवतो, पण इतरांना वाटतं की काहीच झालेलं नाही. कारण दुःखाची किंमत तीच व्यक्ती जाणते जी ते गिळून हसते. आणि अशा हसण्यात किती पिढ्यांचं मूक अस्तित्व असतं हे कुणालाच जाणवत नाही. कधीतरी आयुष्यात अशी वेळ येते जेव्हा सगळं विसरून पुढे जावं लागतं. माफ करणं आणि विसरणं यातच आपलं स्वतःचं सुख दडलंय. कारण राग, दुःख आणि अपेक्षा मनाची जखम वाढवत राहतात. शब्दांनी प्रेम व्यक्त करणं सोपं असतं, पण त्या प्रेमाला निभावणं फार कठीण. कारण हृदय एकदा तुटलं की पुन्हा जुळत जरूर, पण त्याच्या शिवणीत एक कायमची वेदना उरते, ती सतत टोचत राहते. ज्यांच्यासाठी आपण सगळं काही करतो, कधी कधी त्यांच्याकडूनच आपण विसरले जातो. पण विसरणं आपल्याला शिकवून जातं की आयुष्यात प्रत्येकजण कायमचा नसतो. काही लोक फक्त शिकवण्यासाठीच भेटतात. मनातल्या भावना जेव्हा डोळ्यातून ओघळतात तेव्हा शब्दांची गरज राहत नाही. अश्रूंनी बोललेलं प्रत्येक वाक्य हे अंतःकरणाचं शुद्ध रूप असतं आणि त्यातली वेदना कोणी समजून घेतं का हे फक्त काळच ठरवतो.
कधी कधी आयुष्य इतकं अवघड वाटतं की वाटतं सगळं सोडून द्यावं, पण मग लक्षात येतं की आपल्यावर कोणीतरी विश्वास ठेवतोय, आपल्याकडून खूप अपेक्षा करतंय आणि तेव्हा आपल्याला स्वतःचा स्वतःच आधार व्हावं लागतं. आईचं प्रेम हे कधीच शब्दात मावणारं नसतं. ती कधी रडत नाही, पण तिच्या डोळ्यांमध्ये जग साठलेलं असतं. ती कधी थकत नाही, पण तिचा खांदा सगळ्याचं ओझं पेलतो. अशा त्या मायेसाठी आपलं आयुष्य सुद्धा कमी वाटतं. कोणीतरी आपल्यासाठी झुरतंय हे माहीत असणं खूप मोठं सुख असतं, पण हे जाणवण्यासाठी कधी कधी आपण त्यांना गमवावं लागतं. तेव्हा समजतं की प्रेम हे जवळ असूनही आपल्यापासून खूप दूर असतं. खरं प्रेम तेच निराशेच्या काळातही हात सोडत नाही, जे रडवणाऱ्या परिस्थितीतही डोळे पुसतं आणि जे नशिबाने वेगळं केलं तरी मनाने कधीच वेगळं होत नाही. कधी कधी आपण इतकं काही गमावतो की नंतर फक्त आठवणीच शिल्लक राहतात, पण त्या आठवणींच्या छोट्या छोट्या कानातही किती मोठं आयुष्य जगून जातो आपण. वेदनाची सवय करून घेतली, कारण अपेक्षा केल्या तिथूनच जास्त जखमा झाल्या आणि शेवटी समजलं की आपल्या वेदनेचा खरा अर्थ फक्त आपणच समजू शकतो, दुसरं कुणीच नाही. वेडं मन एखाद्याला इतकं आपलं मानतं की त्यांच्या एखाद्या उदास संगे आपलं संपूर्ण दिवस खराब होतो. हेच मन जेव्हा ज्यांच्या विना राहायला शिकतं, तेव्हाच खरं आत्मबळ मिळतं. शब्दाने जखम होत नाही म्हणणारे लोक कधी प्रेमात अपयशी झालेले नसतात, कारण प्रेमातले शब्द, ते ओले डोळे आणि ते निसटलेले हात सगळंच एका आयुष्याचं दुःख बनवतात. एखादी वेळ येते जेव्हा आपल्याला कोणताच आवाज हवासा वाटत नाही. न बोलणं न ऐकणं, फक्त शांततेत स्वतःला शोधत राहतो आपण आणि तेव्हा समजतं की आपण खूप आतून तुटले आहोत. आयुष्यात जेव्हा सगळं संपल्यासारखं वाटतं, तेव्हाच कुठेतरी एक छोटीशी आशा उगम पावते आणि त्या आशेवर चालणं हेच खरं आयुष्य असतं, कारण संपूनही जे चालतं त्यालाच जगणं म्हणतात. कधी कधी मनात इतकं काही चाललेलं असतं की शांत बसलेले माणूस सुद्धा आतून ओरडत असतं, पण त्या आवाजाला ऐकणारं कोणी नसतं. म्हणूनच अशा वेळेला स्वतःची स्वतःच सगळं बनावं लागतं. आधार, हसणं आणि कधी कधी अश्रूसुद्धा. ज्यांच्यासाठी आपण रात्रंदिवस झटतो, तेच लोक एक दिवस आपली किंमत विसरतात. पण म्हणून स्वतःला कमी समजू नका, कारण आपण आपली जागा नशिबाने नव्हे तर मनाने मिळवलेली असते. कधी कधी एकटं राहणं म्हणजे हरणं नसतं, ते स्वतःला समजून घेण्याची संधी असते आणि त्या एकांतात जे शिकलं जातं तेच आयुष्यभर कामी येतं. कारण सगळे साथ सोडू शकतात, पण स्वतःला समजून घेणं हेच खरं जगणं असतं.
मनातली खंत कधीच संपत नाही, ती फक्त वेळेसोबत गडद होत जाते. आणि एक दिवस अशी येते की हसणाऱ्या चेहऱ्यामागे लपलेली वेदना सुद्धा डोळ्यांना सहज ओळखू येते. कधी कधी आपलं ठीक आहे हे एवढं मोठं खोटं असतं की ते बोलताना स्वतःचं मन पण आपल्याला खोटं म्हणतं, पण तरीही बोलावं लागतं, कारण काही दुःख सांगता येत नाही, ती फक्त जगून दाखवावी लागतात.